लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या तेरा मेच्या भागामध्ये अद्वैत आता ऑफिसमधून घरी येतो आणि कारमधली गादी तो कारमध्येच ठेवतो, कारण हॉलमध्ये बरीच सारी माणसं असतात. त्यावेळेला रजनी सांगत असते, हे बघ आनंद, तू ताबडतोब गादीवाल्याकडे जा, जास्तीचे पैसे the less तरी चालतील, पण त्याला सांग की चांगल्यातली चांगली गादी द्या, गादीला गोळे नाही पडले पाहिजेत, जा ताबडतोब आणि जास्त पैसे देऊन लवकरात लवकर गादी घेऊन ये. असं म्हणत ती आनंदला तिच्या नोकराला गादी आणण्यासाठी पाठवत असते. तितक्यात तिथे अद्वैत येतो. काकी काय झालं? यावरती रजनी सांगते, अरे कलाच्या रूममधली गादी खूपच खराब झालेली आहे, म्हणून मी आनंदला ताबडतोब गादी आणायला पाठवते आहे, तू बघतोस ना कलाची अवस्था काय झाली आहे ती. यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, अगं पण तिच्या रूममध्ये आहेत ना दुसऱ्या गाद्या आहेत, एक गादी आहे दुसरी, आणि तिचं अंथरूण आत्तापर्यंत वाळलं असेल. काय ग अंजू, अंथरूण वाळलंय की नाही? यावरती अंजू म्हणते, नाही, म्हणजे अजून अंथरूण नाही वाळलेलं आहे. अद्वैत म्हणतो, काय इतका वेळ झाला तरी अजून अंथरूण वाळलं नाहीये, पण मला वाटते दुसरी गादी आहे की. यावरती कला म्हणते, गादी आहे दुसरी, पण त्या गादीवरती झोपण्याच्या ती लायकीची नाहीये, तिला सुद्धा गोळे गोळे पडलेत. यावरती अद्वैत म्हणतो, इतकं काय, इतक्या अर्जंटली कशाला आणायला पाहिजे गादी? यावरती आता इकडे रजनी म्हणते, जा बरं आनंद तू जा. यावरती कला म्हणते, राहू दे, म्हणजे ना अद्वैत चांदेकर यांचे मला पैशाने आणलेली गादी नको आहे, मी नंतर आनंदाला ना पैसे देईन, माझे पैसे न्या आणि माझ्यासाठी गादी आणा. अद्वैत म्हणतो, हे कशाला एवढा माज पाहिजे, आणि गादी आणणं हे काही इतकं इम्पॉर्टंट काम नाहीच आहे मुळात, कसं सांगू तुला मी, हे बघ माझ्याकडे दुसरं इम्पॉर्टंट काम आहे, आनंद चल लवकर चल, माझं काम करायला चल. असं म्हणत आता अद्वैत ना गादी आणू देत ना तिला पैसे देऊन गादी आणायला सांगू देत आहे, तो काहीही करू देत नसतो आणि आनंदला घेऊन तिकडून निघून जातो. कला आणि अद्वैत हे दोघं जण भांडण बघून रजनी म्हणते, काय चाललंय तुमचं? पण आता आनंदला घेऊन अद्वैत म्हणतो, चल यापेक्षा खूप महत्वाची कामं आपल्याकडे आहेत. आता मात्र आनंदला घेऊन गेल्यावर ती रजनी म्हणते, असा काय हा, म्हणजे हा इतक्या तुसडेपणाने का वागत आहे, नक्की ह्याच्या मनात तरी काय चाललंय, असा विचार करत रजनी आता पाहत बसते. इकडे कला विचार करते, खडूसच आहे तो, तो कधी सुधारणार आहे, असं म्हणत कला रागारागाने पाहत बसते. पण तिची कंबर खूपच दुखत असल्याने तिला बाकी काही सुचत नसतं. पण तोपर्यंत इकडे आता नैना आपल्या रूममध्ये पडलेली असते. नैना रूममध्ये असते त्याच वेळेला तिकडे राहुल येतो. राहुल आल्यावरती नैनाची आता नाटकं सुरू होतात. नैना सांगते, माझं पोट दुखते, राहुल राहुल वाचव मला, माझं पोट दुखते. नैनाची ओव्हर ऍक्टिंग राहुलच्या लगेचच लक्षात येत असते. त्याच वेळेला ती खाली पडते, राहुलचं शर्ट धरते, राहुल वाचव, राहुल वाचव मला असं म्हणायला लागते. पण तोपर्यंत राहुल आता दुसरीच ट्रिक करतो. राहुल म्हणतो, नैना इतका तुला त्रास होतोय ना तर चल ताबडतोब तू आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत डॉक्टरांकडे चल. डॉक्टरांचं नाव काढल्यावरती मग मात्र आता नैना चांगलीच हादरते. या सगळ्यामध्ये डॉक्टरांकडे गेलं तर आपलं बिंग तर फुटेलच की, असा विचार करत ती आता नको नको डॉक्टरकडे कशाला, इतका काही त्रास होत नाहीये, म्हणजे इतका काही त्रास नाहीये, ठीक आहे मी मॅनेज करू शकते असं म्हणत ती आता मुद्दामच काही नाही होत मला असं सांगायला लागते. आणि या सगळ्यामध्ये नैनाची नाटकं राहुलने अचूक पकडलेली असतात. त्याच वेळेला मग मात्र नैना म्हणते, राहुल अरे इतका छोटा मोठा त्रास तर होतच असतो, म्हणजे कसं आहे ना या सगळ्यामध्ये मी करेन मॅनेज असं म्हणत नैनावरती चढते. राहुल विचार करतो किती किती हिची ओव्हर ऍक्टिंग चालू आहे असा विचार करत मग ताबडतोब आता मात्र नैना बेडवर बसते आणि राहुल रोहिणीला हिची नाटकं सांगण्यासाठी जातो. रोहिणीला नाटकं सांगण्यासाठी जात असताना इकडे आता अद्वैत विचार करतो काय करू, म्हणजे ती माझ्या कारमध्ये आहे, ती गादी कशी काय बाहेर आणू, आणि बरं झालं मी वेळेवरती पोचलो, नाहीतर ह्यांनी आनंदला परत पाठवलं असतं गादी आणण्यासाठी असा विचार करत ती गादी आता म्हणजे त्या रूमपर्यंत कशी पोचवायची, कलाच्या रूमपर्यंत ती गादी कशी पोचवायची हाच विचार करत असतो. आणि तोपर्यंत राहुल रोहिणीकडे येतो. रोहिणी चिडलेलीच असते, काय गरज होती या कलाला मध्ये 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 येण्याची, म्हणजे ऑलरेडी मी त्या नैनाला पाडण्याचा बरोबर डाव साधला होता, नैनाला पाडण्याचा डाव साधला होता, तरी सुद्धा हिला पुढे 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 करत यायचं आणि तिला वाचवायचं होतं, काहीही गरज नव्हती या सगळ्याची असं म्हणत चिडलेली रोहिणी आता स्वतःवरतीच राग काढत असताना तिकडे आता राहुल येतो. राहुल आल्यावरती तो म्हणतो, मम्मा ही नैना ना खूप मला नाटकं करते आहे, माझी सगळी प्रायव्हसी ही डिस्टर्ब करते आहे. यावरती रोहिणी सांगते, हे सगळे तुझेच कारनामे आहेत बरं का, हे सगळं तुझ्यामुळेच घडत आहे. यावरती राहुल म्हणतो, अगं चुकलो मी एकदा, पण सारखं सारखं काय करू. यावरती रोहिणी म्हणते, एकदा नाही किती वेळा चुकशील, लग्नात सुद्धा तिला येऊ द्यायचं नव्हतं, तिला लांब ठेवायचं होतं, पण तू काय केलंस, तिला येऊ दिलंस ना. राहुल म्हणतो, अगं मी कुठे येऊ दिलं, ते सगळं ह्या अद्वैत दादानी आणि त्या कलानी केलंय, मला कुठं हा सगळा प्रकार माहिती होता. पण आत्ता असं काहीतरी करायला पाहिजे की ह्या नैनाला आपण नाही तर घरातलेच बाहेर काढतील, म्हणजे आबा किंवा सरोज काकी असं कोणीतरी तिला घराबाहेर काढेल अशी सिच्युएशन करायला पाहिजे. रोहिणी म्हणते अशी सिच्युएशन किंवा तिचे घरचेच येऊन तिला घेऊन जातील अशी सिच्युएशन, काहीतरी करायला पाहिजे हे मात्र नक्की असं म्हणत रोहिणी आणि राहुल आता आपल्याला तिला घराबाहेर काढता येत नाहीये म्हणून तिला घरातल्याच कोणीतरी हकलून देईल असा सगळा ठराव करत असतात आणि यामध्ये काहीतरी प्लॅन करून नैनाची हकलपट्टी करण्याचा विचार करत असतात.
तोपर्यंत इकडे आता रात्र होते, सगळेजण झोपी गेले असतील असा विचार करत अद्वैत ताबडतोब लपत छपत ती गादी आता कलाच्या रूममध्ये आणण्याचा विचार करत असतो. तो विचार करतो काहीही झालं तरी आजच्या आज ती गादी मला आणून ठेवलीच पाहिजे, पण कुणाच्याही नजरेआड. कला बिचारी आता अस्वस्थपणे बसलेली असते, तिची कंबर खूप दुखत असते. मग मात्र ताबडतोब तिकडून आता अद्वैत गादी आणण्यासाठी निघतो. त्याच वेळेला इकडे आता सोहम येतो आणि आई मी आजीला भेटायला गेलो होतो, म्हणजे मोठ्या आईला भेटायला गेलो ना, इतकं छान वाटलं ना तिला, तुझे लाडू खाऊन तिला इतका आनंद झाला. ती सांगत होती माझ्या मुलीच्या हातची चव कुणा कुणालाच नाही आणि तिला खूप आनंद झाला ग तू लाडू पाठवलेस म्हणून. लगेच त्या दोघांनी लाडू खाल्ले आणि तुझ्यासाठी नारळाच्या वड्या आणि कैरीचं लोणचं पाठवलंय. त्यावरती रजनी म्हणते काय आईच्या हातच्या नारळाच्या वड्या? त्यावरती सोहम म्हणतो बघ बघ खाऊन बघ, खूप छान झालेल्या आहेत. मग आता नारळाच्या वड्या लगेचच रजनी तोंडात घालते आणि म्हणते खरंच म्हणजे आईच्या हातची चव ना काही औरच आहे, म्हणजे मी पण नारळाच्या वड्या बनवते रे पण मला अशी चव येत नाही, तिच्या हातच्या प्रेमाची चव काही औरच आहे. बघ बघ सोहम तू पण खाऊन बघ. मग सोहम सुद्धा वडी खातो. त्यावेळेला सोहम म्हणतो हो ग खूप छान झाले, पण कसं आहे ना इथे जवळच तर आजी राहते, मग तू जाऊन तिला का नाही भेटत आहेस? थोडा वेळ जाऊन बस, दोन दोन दिवसांनी तिची भेट घे. हे असं वस्तू पाठवण्यापेक्षा तिला स्वतःला भेटलीस ना तर तिला खूप आनंद होईल ग, तू जाऊन भेट ना. ती म्हणत होती की आई येत नाही मला भेटायला, थोडा वेळ काढून जा ना भेटायला, असं म्हणत सोहम आता रजनीला तिच्या आईला भेटायला जा असं पोटतिडकीने सांगत असतो. रजनी काहीच बोलत नाही, कारण श्रीकांतमुळे तिला जाता येत नसतं हे काही ती सोहमला सांगू शकत नसते. तोपर्यंत रात्रीच्या वेळेला चोर पावलांनी कुणाला कळायला नको म्हणून अद्वैत आता खाली येतो आणि नेमकी कला पण तिची पाठण दुखत असल्यामुळे बाहेर आलेली असते. इकडे तिकडे कला पाहते, हा काय आहे म्हणजे एरवी तर मोठा फुशारक्या मारत असतो, माझं घर हे आणि आपल्याच घरामध्ये चोरून चोरून काय करतोय, म्हणून आता अद्वैत चोरून काय करतोय हे पाहण्यासाठी कला त्याचा चोरून चोरून पाठलाग करते. अद्वैत पटकन बाहेर जातो, कला सुद्धा दारामध्ये येते. नक्की गाडीच्या इकडे हा काय करतोय हे कलाला कळतच नसतं. कला लपून छपून पाहते. त्याच वेळेला अद्वैत कारमधून गादी काढत असतो. तितक्यात तिथे सोहम येतो. काय ग कलावहिनी काय चाललंय? यावरती कला म्हणते तुझा दादा बघ लपून छपून काय करतोय बघ तरी, त्याचे काय उद्योग चाललेत ते, असं म्हणत ती आता सोहमला अद्वैत काहीतरी करतोय हे सांगते. अद्वैत आता मात्र काहीतरी करतोय हे सोहम बघतो आणि तुमचं चालू द्या मी निघतो असं म्हणत सोहम तिकडून निघून जातो. अद्वैत आता गादी घेऊन कलाच्या समोर आणून टाकतो. यावरती कला म्हणते गादी आणि इकडे कशासाठी आणलेली आहेस? यावरती अद्वैत म्हणतो मला कोणाचं ऐकून घेण्याची काही सवय नाहीये, तुझी पाठण धरले ना, घे तुझ्यासाठी गादी आणले. यावरती कला म्हणते काय माझी पाठण धरले म्हणून माझ्यासाठी गादी आणलीस? यावरती अद्वैत म्हणतो हे बघ इतकं काही हे करण्याची गरज नाहीये, यावरती कला म्हणते, हो मला माहिती आहे, इतकं काही करण्याची गरज नाहीये. अद्वैत म्हणतो, मी रस्त्याने चाललो होतो तर तिथे रस्त्यावरती गादी विकणारा होता, त्याने मला रिक्वेस्ट केली की साहेब माझे धंदा होत नाहीये, मला याची दया आली म्हणून मी गादी घेतली. असं म्हणत अद्वैत खोटी कहाणी सांगतो. यावरती कला म्हणते, काय म्हणजे आत्तापर्यंत मी ऐकलं होतं की रस्त्यावरती फळं फुलं हे विकणारी माणसं असतात, ती सांगतात की घ्या चांगली आहेत, पण गादी विकणारा आणि तो पण रस्त्यावरती गरीब माणूस, असा कधी मी अख्ख्या कोल्हापुरात नाही रे पाहिला. यावरती अद्वैत म्हणतो, असतो आमच्या शहरामध्ये गादीवाला रस्त्यावरती गादी विकायला असतो. कला म्हणते, तुमच्या शहरात? मग मी कुठे वाढले? मी पण लहानाची मोठी याच शहरात झाले ना, आणि तुला तर सोड, मी तर भर मार्केटमध्ये जगदंबा स्टोअर चालवते, मला तर दुकानांची चांगलंच माहिती आहे. असं कोणताही गादीवाला रस्त्यावरती गादी घेऊन अजिबात बसत नाही. अद्वैत म्हणतो, मग तुला काय करायचंय, तुला आणले ना गादी, घे. यावरती कला म्हणते, नको नको, हा माज दाखवून आणलेली गादी मला अजिबात नको आहे. म्हणजे तू माझ्यावरती प्रेम आहे म्हणून गादी आणली नाहीस हे मला माहिती आहे, तुझं माझ्यावरती काहीच प्रेम नाही मला माहिती आहे. अद्वैत म्हणतो, नाहीच आहे, पण आणले ना गादी, घे ना निमूटपणे. यावरती कला म्हणते, अजिबात नको, ही अशी माजाने आणलेली गादी मला बिलकुल नको आहे. आणि ती अंजूला आवाज देते, अंजू अंजू इकडे ये, तुझ्या रूम मधली तुझी गादी खराब झाली ना? अंजू म्हणते, हो ताई. त्यावरती कला म्हणते, अंजू मग ही गादी उचल आणि तुझ्या रूम मध्ये घेऊन जा. असं म्हटल्यावरती अद्वैत चिडतो आणि आता कला गादी अंजूला देऊन टाकते. तोपर्यंत इकडे आता रजनी फोनवरती तिच्या आईसोबत बोलत असते. आई, नारळाच्या वड्या खूप छान झाल्या होत्या. आई विचारत असते, मग जावई बापूंना दिल्यास की नाही? यावरती रजनी म्हणते, ते घरी आले ना की मी त्यांना वड्या नक्की देईन. तोपर्यंत श्रीकांत येतो. रजनी फोन ठेवते आणि सांगते, आईचा फोन होता. म्हणजे आज सोहम गेला होता ना डिंकाचे लाडू घेऊन, सुक्या मेव्याचे लाडू घेऊन, तिला खूप आवडले, माझ्या हातची चव त्यांना खूप आवडते आणि तिने डब्यामध्ये रिटर्नमध्ये छानपैकी नारळाच्या वड्या दिल्यात. तुम्ही खाऊन बघताय का? मला माहिती आहे की तुम्हाला नारळाच्या वड्या आवडत नाहीत, पण खाऊन तरी बघा, खूप छान बनवल्यात आईने. यावरती श्रीकांत म्हणतो, दे म्हणजे दे खायला, नाही खाल्लं ना तर उगाचच तुला वाईट वाटेल आणि ढसाढसा रडत बसशील, दे थोडासा तुकडा. असं म्हणत तो आता नारळाच्या वडीचा तुकडा घेतो. तुकडा तोंडात टाकताच दुसऱ्या क्षणाला तो तुकडा थुकून टाकतो. काय आहे हे सगळं? खवट नारळाच्या वड्या केलेल्या आहेत, या खवट नारळाचा खवट वास त्या वड्यांना येत आहे. काय चाललंय हे? आणि या वड्या घरात कुणाला देऊ नकोस हा, सगळ्यांना खवट नारळाचा वास येईल. मला तर कळतच नाहीये, तुम्हाला कळत नाही का की ह्या अशा वड्या खायच्या नसतात म्हणून? नारळ खवट झाला टाकून द्यायचं असतं, इतकी साधी गोष्ट तुम्हाला कळत नाही का? असं म्हणत आता इकडे श्रीकांत वड्यांचा अपमान करतो, आईचा अपमान करतो आणि रजनीचं मन खूप दुखावतं. रजनीला खूप वाईट वाटतं. या सगळ्यामध्ये तिला होणारा त्रास श्रीकांतला दिसतच नसतो. इतका सारा अपमान करून तो झोपी पण जातो. इकडे कलाची अवस्था खूप बिकट असते. तिला सोफ्यावरती झोप येत नसते, पाठण खूप दुखत असते. अद्वैत त्याच वेळेला खाली येतो. त्यावेळेला कला म्हणते, काय आहे तुझं, घुबडासारखा घरात काय फिरतोस? यावरती अद्वैत म्हणतो, मी घुबडासारखा फिरेन नाही तर अजून कोणासारखा फिरेन, आणि तू कोणता आहेस प्राणी? यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, काय लहान मुलासारखी बोलतेस? कला म्हणते, मी लहान मुलासारखी बोलते आणि तू तू मारे तुला सुद्धा पक्ष्यांची प्राण्यांची नावं येतात हे सांगतोच आहेस ना. असं म्हणत दोघांची पुन्हा भांडणं चालू होतात. पुन्हा दोघं जण भांडायला लागतात. कला सांगते, तू इकडे रात्रीच्या वेळेला करतोयस तरी काय? अद्वैत म्हणतो, माझं घर आहे, मी काहीही करीन. घराचे खिडक्या दारं नीट बंद आहेत की नाही हे पाहायला आलो आहे. कला म्हणते, बघितलंस, मग जा आता. अद्वैत म्हणतो, तू नको सांगू माझ्या घरात मी कुठे जायचं आणि काय करायचं. तर दोघांची भांडणं चालू असताना तिकडे आता अंजू येते. अंजू म्हणते, ताईसाहेब ही तुमची गादी घ्या. यावरती कला म्हणते, काय ग अंजू, तुझ्या पण रूममधली गादी खराब झाली ना, काही गादी तुम्हाला देते आहेस आणून. यावरती अंजू म्हणते, मला माहिती आहे अद्वैत साहेबांनी ही गादी तुमच्यासाठी आणलेली आहे. तुमच्या दोघांच्या भांडणामध्ये तुम्ही ही गादी मला देऊन टाकलीत, पण त्यांनी तुमच्यासाठी प्रेमाने आणलेली गादी मी नाही घेऊ शकत. त्यांनी खास तुमच्यासाठी आणले ना, मग ही गादी तुम्हीच वापरा. असं म्हणत अंजू आता सामंजस्याने ती गादी आणून देते. कला सांगत असते, अंजू मी ही गादी तुला दिले ना, तू जा बरं घेऊन. कला हट्टाला पेटली असते, कारण अद्वैतने तिला मांस दाखवलेला असतो. कला सांगत असते, अंजू ही गादी तू घेऊन जा. अंजू म्हणते, नाही ताईसाहेब, मी ही गादी बिलकुल घेऊन जाणार नाहीये. मी पाहिलेलं आहे ना तुमची पाठण दुखते म्हणून त्यांनी ताबडतोब प्रेमाने तुमच्यासाठी गादी आणली आणि तुम्ही ही गादी मला का देताय? असं करू नका, तुमच्यासाठी आणलेली ही गादी तुम्ही ठेवा, मी काहीही झालं तरी सुद्धा ही गादी घेऊन जाणार नाही. असं म्हणत अंजू ठाम असते आणि ती गादी तिकडेच ठेवून जाते. आता मात्र अद्वैतने कलासाठी आणलेली गादी कला आपल्या रूममध्ये घेऊन जाते आणि फायनली आता अंजूने बाजी मारलेली असते. अंजूने दोघांच्या मधला दुरावा एका क्षणात दूर केलेला असतो. सगळा दुरावा दूर होत आता मात्र कला गादी घेऊन स्टोर रूममध्ये जाते. कला गादी घेऊन स्टोर रूम मध्ये गेल्यावरती अद्वैतचा आनंद गगनात मावेनासा होतो. काहीतरी जग जिंकल्याचा त्याला आनंद मिळतो आणि कशा पद्धतीने आपण आणलेली गादी ही वापरते की नाही हे पाहण्यासाठी लपून छपून तो स्टोर रूम मध्ये आता पाहायला लागतो. कला स्टोर रूम मध्ये येते. अंजूने दिलेली गादी आता ती पसरते आणि आता तिचं जुनं अंथरूण काढून टाकते आणि याच गादीवरती झोपण्याचा प्रयत्न करते. अद्वैत भलताच खुश होतो. फायनली आपण आणलेली गादी हिने वापरली याचा अद्वैतला इतका आनंद झालेला असतो, पण त्याला स्वतःलाच कळत नसतं की या आनंदामध्ये त्याचं प्रेम आहे, त्याला कलाबद्दल वाटणारी आपुलकी आहे. त्याला वाटत असतं की आपण ही बाजीच मारली म्हणजे आपण जिंकल्यामुळे खुश आहोत, पण दोघांच्या मनामध्ये तयार झालेला एकमेकांच्या बद्दलचा प्रेमाचा ऋणानुबंध अजूनही दोघांना समजलेला नसतो. अद्वैत आपल्याकडे लपून छपून पाहत आहे हे कला पाहते आणि काय तू काय इकडे करतोयस? यावरती अद्वैत म्हणतो, येस, फायनली मी आणलेली गादी तू घातलीस. कला म्हणते जा ना आता, इथे तू काय करतोयस, चल निघ इथून, असं म्हणत कला त्याच्या तोंडावरती दार बंद करते. अद्वैत म्हणतो वा, म्हणजे माझ्याच घरामध्ये मी कुठेही जाऊ शकतो, जाऊ शकतो मी स्टोर रूम मध्ये, माझं घर आहे नाही, ही माझ्या घरामध्ये मला काय सांगणार की येऊ नकोस इकडे, ते काही नाही, हिचं मी आता काही ऐकणारच नाहीये, मला जिथे जायचं मला जे करायचं ते मी करणार, असं म्हणत अद्वैत पुन्हा दार वाजवायला लागतो. आणि आता हिला काय करायचंय, माझ्या घरात मी काहीही करेन आणि ही नको म्हणते ना मग मी अजून मुद्दाम करणार, असं म्हणत अद्वैत चिडलेला असतो. फायनली अद्वैतने आणलेली गादी कलाने वापरल्यामुळे तो जरी खुश असला तरी दोघांच्या मधली तू तू मे मे काही संपलेली नसते. आता या दोघांची तू तू मे मे कोणत्या थराला जाणार आणि याच्यातून प्रेम कसं व्यक्त होणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.